Hi friends, S M classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अकरावी वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती. तर या विषयाचे जे प्रकरण पहिले आहे चिटणीस, तर या प्रकरणाचा स्वाध्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर फर्स्ट आणि क्वेश्चन नंबर सेकंड पाहिलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर थर्ड पाहणार आहोत. तर क्वेश्चन नंबर थर्ड काय दिलेला आहे ते आपण पाहू. तर या ठिकाणी बघा, क्वेश्चन नंबर थर्ड दिलेला आहे, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. म्हणजे या ठिकाणी एक घटना दिली आहे किंवा परिस्थिती दिलेली आहे आणि त्या घटनेचा किंवा त्या परिस्थितीचा अभ्यास करून आपल्याला खाली जे काही क्वेश्चन दिलेले आहेत तर त्या क्वेश्चनची ॲन्सर लिहायची आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण ती जी काही घटना आहे तर ती घटना काय दिलेली आहे ती पाहू. आता या ठिकाणी बघा, घटना दिलेली आहे, राजीव आणि संजीव यांनी फार्मा इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कंपनी चिटणीस पदासाठी अर्ज केला आहे. राजीवला व्यक्तिगत चिटणीसाचा दहा वर्षाचा अनुभव आहे. त्यानंतर त्याने व्हीनस को ऑपरेटिव्ह बँकेचा सचिव म्हणून दोन वर्ष काम केले आहे. संजीव सी एस परीक्षा उत्तीर्ण आहे आणि I C S आयचा सदस्य आहे. त्याला कामाचा कोणताही अनुभव नाही. राजीव हा फक्त वाणिज्य शाखेचा पदवीधर आहे. तर अशी आपल्याला काय केलेले आहे, घटना दिलेली आहे आणि या घटनेवरून आपल्याला काय करायचं आहे, खाली दिलेली जे काही क्वेश्चन आहेत तर त्या क्वेश्चनची ॲन्सर लिहायची आहेत. तर त्यामध्ये बघा, क्वेश्चन नंबर फर्स्ट दिलेला आहे, उपरोक्त पदासाठी कोण अधिक योग्य आहे आणि कारण लिहा. म्हणजे वरील पदासाठी कोण अधिक योग्य आहे आणि योग्य असेल तर त्याचं काय करायचं आहे, आपल्याला कारण लिहायचं आहे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला या क्वेश्चनचा ॲन्सर सांगता येईल की संजीव हा फार्मा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये चिटणीस या पदासाठी योग्य आहे. कोण योग्य आहे? तर संजीव हा फार्मा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये चिटणीस या पदासाठी योग्य आहे आणि त्याचं आपल्याला काय करायचं आहे, कारण सांगायचं आहे. आता कारण सांगत असताना पहिला मुद्दा आपण काय सांगू शकतो, तर कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार कंपनी चिटणीस हा I C S आयचा सदस्य असला पाहिजे. त्यानंतरनं दुसरा मुद्दा सांगता येईल, संजीव हा सी एस परीक्षा उत्तीर्ण आहे व I C S आयचा सदस्य आहे. आणि तिसरा कारण आपल्याला सांगता येईल की राजीव हा I C S आयचा सदस्य नाही. तर ही आपल्याला काय करता येतील, तीन कारणे सांगता येईल आणि त्याच्यावरून संजीव हा फार्मा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये चिटणीस या पदासाठी योग्य आहे हे सांगता येईल. त्यानंतर बघा, याच घटनेवरती आधारित क्वेश्चन नंबर सेकंड काय दिलेला आहे ते आपण पाहू. तर क्वेश्चन नंबर सेकंड दिलेला आहे, संचालकाचा व्यक्तिगत चिटणीस म्हणून राजीवची निवड केली जाऊ शकते का? तर या ठिकाणी आपल्याला ॲन्सर सांगत असताना पहिला मुद्दा सांगता येईल, हो, राजीवची संचालकाचा व्यक्तिगत चिटणीस म्हणून निवड केली जाऊ शकते. कारण काय सांगता येईल आपल्याला, तर व्यक्तिगत चिटणीसाच्या नियुक्तीसाठी कोणतीही निश्चित अशी पात्रता नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा आपल्याला सांगता येईल, राजीवला व्यक्तिगत चिटणीसाचा दहा वर्षाचा अनुभव आहे. आणि त्यानंतर पुढचं कारण आपल्याला सांगता येईल किंवा मुद्दा आपल्याला सांगता येईल की राजीव हा वाणिज्य शाखेचा पदवीधर आहे. तर या सर्व कारणांमुळे आपण काय सांगू शकतो की होय, राजीवची संचालकांचा व्यक्तिगत चिटणीस म्हणून निवड केली जाऊ शकते. त्यानंतर बघा, याच घटनेवरती आधारित क्वेश्चन नंबर थर्ड काय दिलेला आहे ते आपण पाहू. तर राजीवची फार्मा इंडिया प्रायव्हेट लिमिटेडसाठी चिटणीस म्हणून नियुक्ती केली जाऊ शकते का? तर या क्वेश्चनचा आपण ॲन्सर काय सांगू शकतो, नाही, राजीवची फार्मा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये चिटणीस म्हणून नियुक्ती केली जाऊ शकत नाही, कारण राजीव हा I C S आयचा सदस्य नाही. म्हणजे राजीव I C S आयचा सदस्य नसल्यामुळे राजीवची फार्मा इंडिया प्रायव्हेट लिमिटेडसाठी चिटणीस म्हणून नियुक्ती केली जाऊ शकत नाही. तर असं आपल्याला काय करता येईल, या क्वेश्चनचं ॲन्सर सांगता येईल. त्यानंतर बघा, दुसरी घटना दिलेली आहे याच क्वेश्चनमध्ये आणि त्या घटनेवरती आधारित आपल्याला क्वेश्चन दिलेले आहेत ते आपण पाहू. आता सगळ्यात अगोदर दुसरी घटना काय दिलेली आहे किंवा परिस्थिती काय आहे ते आपण पाहू. तर दुसरी घटना आहे, हर्षदा सी एस परीक्षा उत्तीर्ण झाली आहे, तिची सरकारी खात्यात चिटणीस म्हणून काम करण्याची इच्छा आहे. तर अशी काय केलेली आहे, घटना दिलेली आहे आणि या घटनेवरती आधारित क्वेश्चन नंबर फर्स्ट काय दिलेला आहे आपण ते पाहू. तर क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, सरकारी खात्याच्या चिटणीस पदासाठी अर्ज करू शकते का? म्हणजे हर्षदा ही सरकारी खात्याच्या चिटणीस पदासाठी अर्ज करू शकते का असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी आपण ॲन्सर काय देऊ शकतो की हर्षदा सरकारी खात्याच्या चिटणीस पदासाठी अर्ज करू शकत नाही, कारण हर्षदा I S आयची सदस्य नाही, फक्त I A एसचा सदस्य सरकारी खात्याचा चिटणीस होऊ शकतो. म्हणजे सरकारी खात्याचा चिटणीस जर व्हायचे असेल तर ती व्यक्ती I A एसची सदस्य असावी लागते, तरच काय होतं, सरकारी खात्याचा चिटणीस म्हणून नियुक्ती केली जाऊ शकते. पण या ठिकाणी जी काय हर्षदा आहे तर ती हर्षदा I A एसची सदस्य नसल्यामुळे हर्षदा सरकारी खात्याचा चिटणीस पदासाठी अर्ज करू शकत नाही, असं आपल्याला काय सांगता येईल, या क्वेश्चनचं ॲन्सर सांगता येईल. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे या घटनेवरती आपण पाहू. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, हर्षदाची नियुक्ती अ ब क कंपनीची चिटणीस म्हणून करता येईल का? तर या ठिकाणी आपण ॲन्सर काय देऊ शकतो की हर्षदाची नियुक्ती अ ब क कंपनीची चिटणीस म्हणून करता येणार नाही, कारण हर्षदा सी एस परीक्षा उत्तीर्ण आहे परंतु ती I C S आयची सदस्य नाही. म्हणजे कंपनी चिटणीस व्हायचं असेल तर ती व्यक्ती I C S आयची सदस्य असावी लागते, परंतु हर्षदा ही काय आहे, सी एस परीक्षा उत्तीर्ण आहे परंतु ती काय नाही आहे, I C S आयची सदस्य नाही आहे, त्यामुळे हर्षदाची नियुक्ती अ ब क कंपनीची चिटणीस म्हणून करता येणार नाही. तर असं आपल्याला काय करता येईल, या क्वेश्चनचं ॲन्सर सांगता येईल. त्यानंतर बघा याच घटनेवरती आधारित नेक्स्ट क्वेश्चन आहे, हर्षदाला कंपनी चिटणीस म्हणून कर्मचारी समजले जाईल का? तर या क्वेश्चनचा ॲन्सर आपल्याला सांगता येईल नाही, हर्षदाला कंपनी चिटणीस म्हणून कर्मचारी समजले जाणार नाही, कारण ती I C S आयची सदस्य नाही. तर अशा प्रकारे आपल्याला या घटनेवरची घटनेवरचे जे काही क्वेश्चन आहेत तर त्या क्वेश्चनचे ॲन्सर सांगता येतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा जो काही हे जे काही प्रकरण पहिले आहे तर या प्रकरणामधला जो काही थर्ड क्वेश्चन आहे तर तो थर्ड क्वेश्चन आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओ व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.